बर्निंग मिनी बसचा थरार, सप्तशृंग गड घाटातील घटना. शिर्डीहून सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला आग, बस जळून खाक. शिर्डी येथून भाविकांना घेऊन सप्तशृंगी गडाकडे दर्शनासाठी जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलरला घाट रस्त्यावरील गणपती टेकडीजवळ रात्री अचानक आग लागली. या आगीत टेम्पो ट्रॅव्हलर संपूर्ण जळून खाक झाली. यावेळी वाहनातील प्रवासी भाविकांनी प्रसंगावधान राखून वाहनातून सुखरूप बाहेर पडल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. याबाबत अधिक माहिती अशी की श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर रात्री सव्वा आठ वाजेच्या दरम्यान भाविकांचे टेम्पो ट्रॅव्हलर वाहन हे नांदूर ते सप्तशृंगी गड या रस्त्याने गडावर जात असताना वाहनाच्या इंजिनमधून अचानक धूर आला. वाहनातून धूर निघत असल्याने चालकांनी तात्काळ वाहन थांबवले. यावेळी प्रवाशांनीही सतर्कता बाळगून वाहनातून पटापट बाहेर पडले. यानंतर काही क्षणात गाडीने पेट घेतला. यावेळी मार्गावरून गडावरून येणाऱ्या जाणाऱ्या स्थानिकांनी याबाबतची माहिती ट्रस्ट व ग्रामस्थांना कळविल्यानंतर ग्रामस्थ, ट्रस्टचे आपत्ती व्यवस्थापनाचे जवान व रोपवे ट्रॉलीचे कर्मचारी यांनी अग्निशामक यंत्रासह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी ग्रामस्थांनी पाण्याच्या टँकरला पाचारण केले. आपत्ती व्यवस्थापन पथक व रोपवे ट्रॉली येथील कर्मचारी यांनीही अग्निशामक यंत्राने आग विझवण्याचा प्रयत्न केला आहे. वाहनात दोन चालक, दहा महिला, नऊ पुरुष असे एकूण एकवीस प्रवासी होते. हे सर्व भाविक शिर्डी येथून साई दर्शन घेऊन भाडोत्री टेम्पो ट्रॅव्हलरने वणी गडावर देवी दर्शनासाठी येत होते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shirdi, Ahmednagar.